शिवकालीन वाघनख साताऱ्याहून नागपूरच्या दिशेने रवाना. पुढील 8 महिने मध्यवर्ती संग्रहालयात ठेवणार वाघनख. मुक्ताईनगर एसटी आगारात नवीन 10 बस दाखल. आमदार चंद्रकांत पाटलांच्या हाती बसचं स्टेअरिंग. नागपुरात उद्या पाणीपुरवठा बंद राहणार. जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी 30 तास पाणीपुरवठा खंडित राहणार. नाशकात आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून नियमांची ऐसीतैशी. हॉस्पिटलच्या आवारामध्येच ढोल ताशांचा केला गजर. धुळ्यात सोयाबीन तेलाच्या कंपनीत बॉयलरचा स्फोट, एकाचा मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी. बीड सरपंच हत्या प्रकरणानंतर प्रशासन सतर्क. जिल्ह्यात 183 शस्त्र परवाने रद्द, आणखी 127 परवाने रद्द होणार. आज महाराष्ट्र केसरीचा अंतिम थरार. मॅट विभागात शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ तर माती विभागात महेंद्र गायकवाड विरुद्ध साकेत यादव यांच्यात लढत. भारत इंग्लंड यांच्यात आज वानखेडे स्टेडियमवर शेवटचा T20 सामना. 5 सामन्यांच्या सिरीजवर टीम इंडियाचा कब्जा.